या NEET च्या एक्झाम रद्द करायची मागणी सरकारकडे केलेली आहे. हरियाणाच्या केंद्रावर ज्या पद्धतीनं काळाबाजार झाला, खुद्द राज्यातले मंत्री हसन मुश्रीफ म्हणतात की NEET परीक्षा या होऊच नाही, कारण त्या बोगस घेतले जातात. या सगळ्यांचं सिलेक्शन मेरिटवर व्हावं. खरं म्हणजे इथे प्रचंड नुकसान महाराष्ट्रातील मुलांचं झालेलं आहे, महाराष्ट्राच्या पोरांचं नुकसान झालेलं आहे. म्हणूनच आम्ही मागणी केलेली आहे की या NEET च्या एक्झाम रद्द करा आणि पुनश्च तसंही सर्वोच्च न्यायालयाने कमिटी गठन करायचे आदेश दिले आणि अहवाल मागितलाच आहे या संदर्भातला, तरी तरी पण या एक्झाम रद्द करणं हाच पर्याय आहे. नाहीतर यामध्ये झालेला भोंगळ कारभार आणि ज्या हुशार विद्यार्थी आहेत त्यांच्यावर झालेला अन्याय, विशेष करून महाराष्ट्रावर झालेला अन्याय दूर करता येणार नाही.